PALLPUBB publication द्वारा आयोजित राज्यस्तरीय साहित्य संमेलन व पुरस्कार सोहळ्यातील उपस्थित मान्यवर, पुणे येथील निकमार युनिव्हर्सिटीच्या कुलगुरू, ग्लोबल इंजिनिअरिंग डीन्स कौन्सिलच्या अध्यक्षा सन्माननीय डॉक्टर सुषमा कुलकर्णी यांचे अमूल्य मार्गदर्शन या सोहळ्यामध्ये होणार आहे. राजारामबापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे सोळा वर्षापेक्षा अधिक डायरेक्टर पदाचा कार्यभार सांभाळला. त्यांच्या या कार्यकालात संस्थेला ॲटोनॉमस दर्जा मिळाला. पहिल्या ग्रॅज्युएशन सेरेमनीला माननीय रतन टाटा सर यांनी इन्स्टिट्यूटला भेट दिली. माननीय शरद पवार साहेब यांनी इन्स्टिट्यूटला भेट दिली. डॉक्टर सुषमा कुलकर्णी मॅडम यांची ग्लोबल इंजिनिअरिंग डीन्स कौन्सिलच्या अध्यक्षपदी नियुक्ती. राजारामबापू इन्स्टिट्यूटमधील निरोप समारंभाच्या वेळी माननीय जयंत पाटील सर यांच्या समवेत. निकमार युनिव्हर्सिटी पुणे येथे कुलगुरू म्हणून रुजू झाल्यानंतर युनिव्हर्सिटीचे कुलपती डॉक्टर अनिल कश्यप सर यांनी स्वागत केले व तिथून कुलगुरू पदाची वाटचाल सुरू झाली.